परमेश्वरा, माझा अनामिक SSC ला बसलाय, त्याला पास कर.
चंदन नागपुरी आपला अनामिक SSC परीक्षा पास झाला. हा पेढे घेऊन आला.
माझा अनामिक पास झाला.
अरे बोर्डामध्ये पहिल्या 10 मध्ये 7वा आला.
अगं बाई, पहिला 10 सातवा म्हणजे गुरुजी माझा अनामिक नक्की डॉक्टर होणार.
डॉक्टर काय वेडे, तू काय म्हणशील ते होईल. अरे 2.5 लाखामध्ये 7वा नंबर. पेढे खा, पेढे खा.
गुरुजी, मी त्याला भेटायला येऊ? त्याला पोटाशी धरून एकदा, फक्त एकदा त्याचा पापा घेतो. येऊ मी?
नको नको पुरी, इतकी वर्ष पुरी तू सहन केलंस तर तो पाणी का सोडणार आहेस तू?
नाही हो गुरुजी, त्याला बघायला माझा जीव फार तळमळतो.
पुरी मनावर असाच बांध. अगं त्याला डॉक्टर करायचं ना तुला? हा? <laughs> तुला सांगायचं राहिलोस, तुझ्या पोराची मुलाखत आहे टीव्हीवर आत्ता रात्री 8:30 वाजता.
काय म्हणता, माझ्या अनामिकाची टीव्हीवर मुलाखत?
अरे मुंबईला घेऊन गेलो होतो त्याला, इथल्या आकाशवाणीवर आता रेकॉर्डिंग आहे. जाऊ मी. हा?
थांबा गुरुजी,
अरे तुझं आयुष्य सार्थकी लागलं. स्वप्नांना शाप असतो बरं साकार न होण्याचा. तुझी स्वप्न साकार झाली.
सगळी तुमची कृपा आहे गुरुजी. अहो ऐकलं का, आपला अनामिक SSC ला पास झाला. आणि बरं का, नुसता पास नाही, 2.5 लाख मुलं सातवा आलाय.
चंदन, अरे हे चंदन,
कोण? तात्याराव?
काय ग गुरुजी का आलत?
तात्याराव, माझा अनामिक 2.5 लाख मुलं सातवा आलाय.
पण पास झाला का त्यो?
पास झाला का म्हणे, हा पेढा.
पास झाला म्हणजे वा, तुझ्या कष्टाचं चीज झालं.
आणि बरं का तात्याराव, आज की नाही त्याची टीव्हीवर मुलाखत आहे 8:30 वाजता.
तिची टीव्हीवर?
आणि आपण मालकांना सांगायचं आमची बारी तिसरीच ठेवा म्हणून.
मी जाऊन सांगतो.
चंदन,
या या. राम राम.
राम राम. चंदन, आज तुमची बारी पहिली ठेवली बरं का, 8:30 वाजता.
8:30 वाजता? 8:30 नको नको मला 8:30 वाजता नको.
असं कसं, बाकीचं फळवाला बोंबाटत माझ्या नावानं, चंदनची बारी रोज रोज उशिरा का म्हणून?
ते काय पण असून दे मालक, मी का आज 10 वाजेपर्यंत बोर्डावर उभी राहणार नाही.
का
जरा ते तिला म्हणजे ते टीव्ही बघायचंय.
टीव्ही? असं काय विशेष आहे आज टीव्ही?
ते
मालक, तेवढं काय कृपा करून विचारू नका. आणि बरं का, तुमच्या घरच्या लोकांना पण सांगून ठेवा आम्ही आज 8:30 वाजता टीव्ही बघायला येणार म्हणून.
त्यात सांगायचं काय, कवा बी या की. बर, तिसरी बारी जाहीर करतो बरं का.
बरं बरं.
येतो.
काय उभं हे घ्या, पेढा.
पेढा?
हा, का विचारायचं नाही कसला. चला.
या या. हे आम्ही टीव्ही बघायला आलोय. या ना, बसा. मुलांना नको नको, मुलं बसू देत, आम्ही बसतो ना खाली. बसा.
यावर्षी SSC परीक्षेला 2.5 लाख विद्यार्थी बसलाय. या 2.5 लाख विद्यार्थ्यापैकी पहिले जे 10 क्रमांकाचे विद्यार्थी आहेत त्यांचा मी परिचय करून देणार आहे. आणि त्यातल्या त्यात 2.5 लाखात सातवा आणि ग्रामीण विभागामध्ये जो पहिला आलेला आहे त्याचा मी विशेष परिचय करून देत आहे. त्याचं नाव आहे अनामिक, अनामिक प्रदीप देसाई. काय रे अनामिक, एवढं मोठं आपण यश मिळवू असं तुला वाटलं होतं?
होय साहेब, पहिल्या 10-3 अशी खात्री होती मला.
अच्छा, आणि हे तू ठरवलं असेल की आपण आता पुढे मोठं कोण होणार?
होय साहेब, मला डॉक्टर व्हायचं आहे आणि तेही सर्जन.
काय रे अनामिक, तुला लहानपणी तुझ्या आईचं मार्गदर्शन तुला लाभलं असेल नाही, जसं शिवाजी महाराजांना जिजाऊचं लाभलं होतं?
नाही साहेब, मी त्या बाबतीत फार दुर्दैवी आहे, कारण मी जन्माला येताच माझी आई स्वर्गवासी झाली, ती मला सोडून गेली.
अच्छा, आणि तुझे वडील?
ते माझ्या जन्मापूर्वीच गेले साहेब. खरं सांगू, आज माझं यश पाहिलं निदान माझी आई तरी असायला हवी होती. तिनं मला पोटाशी धरलं असतं, हात फिरवून कुरवाळलं असतं.
अच्छा, म्हणजे तुझी ही मोठी खंत आहे म्हणायची.
होय साहेब,
बर, पण तुझा सांभाळ कोणी केला?
माझ्या आजोबांनी, आईच्या वडिलांनी. आई मरताना माझ्या आजोबांनी तिला वचन दिलं की तुझ्या बाळाचं सगळं करेन, तेव्हा तिनं कुठं प्राण सोडला.
जीव खालवर माझा झुर ग, ही सांगू कशी हुर हुर. जीव खालवर माझा झुर ग, ही सांगू कशी हुर हुर. तळमळ तळमळ मासोळी करते, पाव वाळूवर ग बाई बाई तापल्या वाळूवर. ही सांगू कशी हुर हुर आता ग बाई, सांगू कशी हुर हुर ग बाई बाई, सांगू कशी हुर हुर आता ग बाई, सांगू कशी हुर हुर ग बाई बाई, सांगू कशी हुर हुर आता ग बाई, सांगू कशी हुर हुर.
चंदना, आजची बारी काय रंगली नाही.
हो तात्याराव,
हो या, राम राम.
सुपारी घ्या.
सुपारी कसली?
आज रात्रीच्या बैठकीची.
तात्याराव, त्यांना म्हणावं आम्ही बैठक करत नाही.
करत नाही? ए वाटल तेवढं पैसे मागी, पाहिजे तर 1000 रुपये घे.
1000 रुपये?
तात्याराव, एकदा सांगितलं ना आम्ही बैठक करत नाही म्हणून.
म्हणजे तुम्ही आमची सुपारी घेत नाही म्हणता?
घेतली असती, पण बैठकीत आचकट विचकट प्रकार चालतात. पिण्याला सुद्धा ताळतंत्र राहत नाही. चार रुपयासाठी फार किंमत मोजावी लागते. शेवटी तमासगीर बाई सुद्धा एक स्त्री आहे, तिलाही लाज आहे. ती सुद्धा कुणाची तरी.
ए तुझ्या तोंडून गीता ऐकायला नाही येत. अगे या पैशा पुढं तूच काय, तुझा बा सुद्धा नाचल.
अहो साहेब, अगं चंदना, 1000 रुपयाची सुपारी.
तात्याराव, जाऊ द्या त्यांना.
ठीक आहे,
काय म्हणाले ते?
बैठक करत नाही म्हणाली. लई पत्तीवरतेच आव्हान बोलत होती. ठीक आहे, तिला बी एक ना एक दिवस बैठक करावीच लागल.
तातेराव, हो तातेराव, अहो तुमचं पत्र आलंय दुपारी.
अगं चंदना, अगं पत्र आले.
पत्र?
गुरुजींच असेल.
पोरी, टीव्हीवरचा कार्यक्रम पाहिला असेलच. अगं अनेकांना खूप खूप आवडला. आपल्या बाळाचा पाहताना जो मन कसं हेलावून गेलं असेल याची मला कल्पना आहे. विशेषतः आईचा उल्लेख जीव घेणा होता. टीव्ही पाहण्यासाठी पुण्यातच होतो, असं मन गलबलून गेलं. असं एकदम वाटलं त्याला घ्यावं आणि तुझ्या कुशीत आणून टाकावं, त्याला सांगावं बाळा ही तुझी आई, कडकडून भेट.
पोरी मन आवरलं, खूप आवरलं. म्हटलं एक खंत निघून जाईल, दुसरी खंत जन्माला येईल. बरं असो, जाऊ दे. खूप विचार केला त्याच्याविषयी. पुढील शिक्षणासाठी त्याला मुंबईलाच ठेवणं मला योग्य वाटतंय. कारण का, मुंबईमध्ये त्याच्या डोळ्यासमोर विशाल क्षितिज दिसतील, विशाल दृष्टी येईल त्याला. खर्च होईल खूप, पण केला पाहिजे त्याच्या भवितव्यासाठी. कॉलेजचा खर्च आहे, हॉस्टेलचा खर्च आहे. झालंच तर आता हाफ पॅन्ट मध्ये नाही जाता येणार त्याला, फुल पॅन्ट घ्यावी लागेल. पण करूया, काय हरकत नाही. त्यामुळे पत्र पाहताच 1000 रुपये ताबडतोब पाठवून दे. मागच्या वर्षाचा सारा खर्चांचा तपशील, पावत्या सगळ्या तुला पाठवलेल्याच आहेत. पत्र पाहताच 1000 पाठवून दे. तुझा गुरुजी.
1000 रुपये.
काय लिहिलं?
तर गुरुजींनी 1000 रुपये मागवले. अनामिकाला ते मुंबईला ठेवतायत, तिथला खर्च 1000 रुपये ताबडतोब पाठवले पाहिजेत.
1000 रुपये? कुठनं आणायचे एवढं पैसे? आजच्या दौलत जगात 200-250 रुपये भरला असतील आणि आमचं खिसं उलट केलं तरी 5-10 रुपये नाही निघायच्या. 1000 रुपये? अगं ते 1000 रुपयाची लक्ष्मी चालत आली होती, ती लाथाडलीस. आता आला का अनामिकाच्या शिक्षणाचा प्रश्न?